माऊली बघा, तोंडलीच्या बागेमध्ये आमचा विश्राम चालू आहे. माझ्यासोबत आहे आमचे बामजी मामा. बामजी मामा, हाय करा.
हाय हाय.
नमस्कार करा. हाय काय करता? वारकरी होतो पण.
नमस्कार.
हा, ठीक आहे. तोंडली खरेदी घेण्यासाठी आमचे अशोक मामा फिरत आहेत, शोधतायत वाटतोय. रितेश पण आराम करत आहे, विश्राम.
अनिल महाराज.
श्याम महाराज बिझी आहेत, बिझी आहेत. श्याम महाराज बिझी आहेत. प्रकाश महाराज, कसं वाटतंय बागेत?
एकदम जबरदस्त वाटते, थंड वाटते वातावरण, असं वाटते इथं झोपावा.
झोपा वाटतंय ना?
सुंदर बाग आहे, कशा तोंडलाची बाग आहे.
ऑनलाईनची बाग आहे ना? Okay okay.
बाग आहे, थोडीशी दाखव शूटिंग.
बघा चेहरे तोंडल्यांच्या शेतीमध्येच मळ्यामध्ये आराम करत आहेत. तिकडं पण आहे बघा, बरीच लोक आहेत बघा, विश्राम करत आहेत.
आणि काय?
आपली काय तोंडलीच्या मळ्यात कसं वाटतंय? छानच वाटतंय. सकाळी शिरा खाताना पण छानच वाटला, नाही तर बसलं तरी छानच. नको, राहू द्या, काय नका बोलू. चला, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. इकडे आता विश्रांती आमची. हे बघा, तोंडलीचं मला आहे. ते काही आपण बघू शकता की तोंडले आलेले आहेत, पण ते आम्ही त्याला तोडू शकत नाही, कारण तशी बंदी आहे. फक्त बसण्यासाठीच परवानगी दिलेली आहे. तरी एकदम छान, कधी आम्ही अनुभव घेतलेला नाही. त्याच्या तोंडलीच्या शेताला धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आराम करणारी मंडळी उठलेली आहे. हळूहळू हळूहळू थकलेत सगळ्यांचे चेहरे, भुका लागले ना असं मला वाटतंय. चला,
तो झाड, त्या झाडाच्या पलीकडं
सगळे मंडळी रेडी झालेले आहे.
खालून जायचा, जाऊ नका हो आता.